नमस्कार मंडळी, स्वतंत्रमध्ये आपलं स्वागत आहे. व्हॉट्सॲपने एक महत्त्वाचं फीचर आणलं आहे, messageyourself, म्हणजेच स्वतःला मेसेज करणे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वतःला मेसेज कसा करायचा व त्याचे फायदे काय आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या फोनमधलं WhatsApp open करा, न्यू चॅटवरती क्लिक करा. इथे तुमची कॉन्टॅक्ट लिस्ट ओपन होईल. या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सर्वात पहिलं नाव तुम्हाला स्वतःचं दिसेल, जिथे ब्रॅकेटमध्ये यू लिहिलं असेल, त्याच्यावरती क्लिक करा. इथे तुम्हाला एक नवीन चॅट विंडो ओपन होईल, जिथे तुम्ही स्वतःला मेसेज करू शकता. या फीचरमध्ये तुम्ही स्वतःला टेक्स्ट मेसेज करू शकतात, व्हिडिओज, फोटोज पाठवू शकतात किंवा कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स पाठवू शकतात. जसं की मी इथे स्वतःला एक मेसेज केला आहे. आता या फीचरचा फायदा असा आहे की तुम्हाला कोणता मेसेज आवडला असेल तो तुम्ही स्वतःला फॉरवर्ड करून ठेवू शकतात किंवा कोणते व्हिडिओज असतील, फोटोज असतील, डॉक्युमेंट्स असतील जे खूप महत्त्वाचे आहेत ते तुम्ही स्वतःला इकडे पाठवून ठेवू शकता. एकदा का तुम्ही स्वतःला मेसेज केला की तुमच्या या चॅट लिस्टमध्ये तुम्ही स्वतःलाच बघू शकतात आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा स्वतःला मेसेज करू शकता. या फीचरचा फायदा नक्की करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्ही हा फीचर यूज करून बघितला की नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.